तर नमस्कार मित्रांनो, मी मनू पाडेकर आपलं स्वागत करतो Manu Diary चॅनलमध्ये. आणि आज माझ्या बड्डे निमित्त ज्यांनी ज्यांनी मला प्रत्यक्ष भेटून, फोनवरून, ईमेल, इंस्टाग्राम असेल, सोशल मीडियावरून ज्या शुभेच्छा दिल्यात त्यांसाठी मी धन्यवाद देतो. आणि आजचा बड्डे हा माझ्यासाठी खास आहे, कारण आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये एक गोंडस परी आलेली आहे. ती म्हणजे ही माझी मुलगी, ही बघा 6 महिन्याची झाली आता, प्रिशा नाव आहे तिचं. तर आता थोड्याच वेळात आम्ही घरी सेलिब्रेशन करत आहोत. सगळे मित्रसुद्धा येत आहेत. आदेश आला आहे, इकडे विनय आलेला आहे, विनय, राज आहे, बाबा आलेले आहेत. आणि थोड्याच वेळात सगळे मित्र येणार आहेत आणि सेलिब्रेशन करणार आहोत.
तिजे लाव.
ते हातमध्ये बस. पैसे टाक, पैसे टाक.
हिजे लाव, हिजे लाव. आदेश, आदेश.
व्हिडिओ करते मी.
इकडे इकडे इकडे.
हां थांबा हो.
हा, करून घ्या, काम चालू करा.
तर आता पहिला केक कापलेला आहे. ही माझे मित्रमंडळी सगळी केक घेऊन आलेली, सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो.
हा बोल.
असाच सपोर्ट सगळ्यांचा असू द्या. आणि आता थोड्या वेळाने फॅमिली सेलिब्रेशन होणार आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्या मित्रपरिवाराला thank you बोलतो.
इशू.
हे बघ.
हे भाले उतरा बोल. इशू असं कर.
अरे
हेअरबँड लावा.
अरे वा, यश पण केक घेऊन आला बघा. दाखव वरती दाखव. हा, thank you यश.
एक केक हिला कापायला द्या हो. एक केक दीदीला कापायला द्या.
हा, आता दुसरा सेलिब्रेशन फॅमिली सेलिब्रेशन करते.
मायलाने कापला.
झोप आली लागली, झोप आली तिला. ए प्रिशा.
हे बघ, हे बघ, इकडे.
तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ.
सोनू.
हे, आई तो नाचते नाचते दीदी नाचते बघ. ही बघ, ही बघ, ही बघ.
नाही तर काय.
मायराचे लाव, मायराचे.
ए मायरा घे, मायरा घे. बघ.
हा.
ए, यांच्यासोबत एक फोटो काढ चिमण्या पिल्या.
दीदीचे, दीदी घे, दीदी घे पटकन. दीदी काय काय तिची फ्रॉक तरी घालायची, कपडे वाचे.
असू दे, मला काय माहिती.
Happy birthday.
कापा.
ही सुधी धर.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday Manu दादा, हॅपी बर्थडे. केक भरवला.
तिची पण झोप गेली होती.
केक भरवला, केक भरवला, आत्ताच जा.
ये
केक भरवला, तो बोलवतोय जा.
ए, यश, ये, यश. हिला घेते.
Happy birthday to you. Happy birthday dear Manu. Happy birthday to you.
अरे पुसू नका हाताने, तसं राहू दे.
तर आता NSC खानाव मित्र आमच्या टीमने माझा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. गेल्या वर्षी नाईट मॅचच्या योगायोगाने माझा असा दादाने सुद्धा आणि सगळ्यांच्या इनिशिएटिव्ह घेऊन एक मोठं ग्रँड सेलिब्रेशन केलं होतं. पण यावर्षी नाईट मॅच पुढे गेल्यामुळे बर्थडे आता आम्ही इथे सेलिब्रेट केला आहे. तर मी NSC खानाव आणि आमचे जो विघ्नेश्वर ग्रुप आहे त्याच्यावर सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांचा असाच पाठिंबा राहू द्या,
नाईट मॅच मार्च मध्ये.
असाच पाठिंबा राहू द्या अशी विनंती करतो. आणि एक सांगायचं होतं की आमच्या ज्या नाईट मॅच असतात NSCच्या त्या मार्चमध्ये घेण्यात येणार यावर्षी, त्यामुळे सर्व संघांनी सुद्धा रेडी राहा. आणि पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. Thank you. तर मित्रांनो, आजचा वाढदिवसाचा जो दिवस होता माझा खूप छान गेलेला आहे. सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या प्रत्यक्ष भेटून आणि सोशल मीडियाद्वारे, त्यांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आमचं आता सेलिब्रेशन झालेलं आहे, सगळ्या मित्रांनी सुद्धा सेलिब्रेशन केलं, घरात सुद्धा सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि एक छोटासा घरातली व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आज मी आई आणि बाप्पांना मिस केलं, कारण ते एका आमच्या रिलेटिव्सच्या लग्नासाठी रत्नागिरीला गेलेत, तर ते आज नव्हते बड्डेला माझ्या, त्यांना आज मी मिस केलं. आणि ही माझी भाची आहे छकुली, ती लोणावळ्यावरून आली बड्डेसाठी खास. आणि ही माझी दादाची मुलगी आहे मायरा, मायरा हातकर. तर यांनीसुद्धा आज दिवसभर मला खूप विश केलं, सारखं पार्टी पार्टी करत होते. आता आम्ही पार्टी करणार आहोत. आणि व्हिडिओ जर आता आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार.